आता तुम्ही पायाला पाय जोडले, अंगठ्याला अंगठ्या जोडलाय. हं? आता मी तुम्हाला काय करणार, खाली असं दाबणार, हं? एका साईडला ओढणार नाही, हं? खाली दाबणार, तुम्ही झोकायचं नाही, हं? पूर्ण ताकद लावायची तुम्ही तुमची.
बापाची ताकद बघ. हम्म. चाललेत की खाली.
<laughs> चाललंय ना? आता अजून एकदा.
चालेल चालेल.
हा, पलीकडे नाही वाढायचं. हा,
चालले जातेच ते.
चाललंय आहे का नाही?
हां.
आता आपण काय करूया,
सकनुरे, तुम्हाला पण कळलं पाहिजे ब्रासलेटमध्ये ताकद आहे का नाही.
ओके.
हां.
आता हे आपण काय करूया, तुमच्या मानेवर ठेवूया. आता मानेवर ठेवून काय करायचं माहिती आहे का? आपण काय वेळेस लोकांच्या हातात घालायला देतो बघा ब्रेसलेट, ते तसंच गायब होत आहे. मग <laughs> मग मानेवर ठेवल्यामुळं आपण काढून तर घेऊ शकतो लगेच. तर मागासारखी ताकद लावायच्या, झोकायचं नाही. मी तुम्हाला खाली दाबणार, एका साईडला ओढणार नाही.
झुकेगा नाही साला.
झुकेंगा नाही साला. हा,
हा, ताकद वाढली, खरंच वाढली.
या वस्तूत तेवढं दम आहे.
आता हे आपण काढूया. तुमच्या मोबाईलवर फोन लावतो आता.
हे मोबाईलचं नाही समजलं खरंच, ह्याचं काय?
थांबा थांबा, सांगतो सांगतो
हां
मोबाईलचं ते एकच मिनिटं
सांगतो.
हां हां.
सांगतो.
ते मोबाईलचे मध्ये मोबाईल आल्यानंतर रॅडिएशन जे आहेत आपल्या शरीरावर परिणाम करतात आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरातली बरीचशी ताकद रोजच्या रोज काढून घेतली जाते, हे आपल्याला कळत
हां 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 हां.
घ्या सर फोन घ्या.
नाही आहे. म्हणून एवढे मोठे आजार वाढलेत ना.
अच्छा, हे मोबाईलमुळं. हां.
उचला फोन.
बस.
हा सर, आपण डेमो करतोय, बाहेर वाटलं का?
हो हो.
<laughs> ठेवू का?
हां, रेडिएशनमुळे माणसाला कमजोर करू लागले.
रेडिएशन जे आहेत त्याच्यामुळं कमतरता येते.
हां, आता कमजोरी आता.
मागासारखं पाय जुळवा आता.
लय घातक आहे मोबाईल आपण वापरलं की.
अंगठ्याला अंगठ्या जुळून आणि मागासारखं ताकद लावायची.
हां,
आता बघा, मोबाईल वापरला होता
हा,
कमजोरी आली आता
तेव्हा.
लगेच.
इझिली चाललेत आता खाली.
मोबाईल मोबाईलमुळे आहे का नाही?
इझिली एकदम आहे का?
ऐका की सकनुरे, खोटं नाही.
हां.
आता ऐका, तुम्ही MAK धारक आहेत. पांडुरंगा शपथ सांगतो, जेवढी आहे तेवढी ताकद लावा तुम्ही.
नाही लावलं सर.
लावा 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 लावा
नाही नाही, आता आता सरांचं सरांचं हे, नाही नाही,
हा हा हा,
लावा.
चला लावा खरं आता, जरा जोर लावा आता.
पलीकडे नाही वाढायचं, सरळ उभं राहायचं आपलं.
नाही नाही, इकडे इकडे जा.
हा,
स्ट्रेट थांबा. आहे का? बस, संपला इथं बाजार.
दस्तगीर भाई सुनेगा नहीं, दस्तगीर भाई सुनेगा नहीं.
आता आपण ब्रासलेट लावतोय.
आता आपण ब्रेसलेट लावतो या
हा.
वाकली बरं का सर ते.
आणि आता सारखी ताकद लावायची. हा,
हा,
आता ब्रासलेट ठेवले बघा.
जुळवा पाय, अंगठ्याला अंगठ्या लागला पाहिजे. हा.
खरंच आहे, जाय ना, हलनाच गेले.
हलतच नाही माणूस, हलतच नाही.
वर.
अहे.
फुल एनर्जी.